अवकाळी पावसामुळे आंब्याच्या मागणीत घट, दरातही घसरण, विक्री निम्म्यावर. रणजित ठाकूर, रिसोड प्रतिनिधी. रिसोड तालुक्यात एप्रिल महिन्यात मागील काही दिवसापासून सातत्याने तालुक्यात अवकाळी पाऊस सुरू असल्याने नुकत्याच बाजारात दाखल झालेल्या आंब्यांच्या मागणीत घट झाली आहे. त्यामुळे दरातसुद्धा घसरण झाली असून विक्री देखील निम्म्यावर आली असल्याची माहिती आंबा विक्रेत्यांनी दिली. मागील काही दिवसांपूर्वी लहान थोरांपासून सर्वांना उन्हाळ्यात अगदी हवाहवासा वाटणारा फळांचा राजा आंबा बाजारात दाखल झाला. त्यामुळे प्रारंभी आंब्याचे दर प्रति किलो शंभरी पार पडले होते. परंतु त्यानंतर मात्र अवकाळीचे सावट आले आणि आंब्यांचे दर पन्नास ते साठ रुपये प्रति किलोवर येऊन पोहोचले. मागील आठवडाभर अव अवकाळी ढग असल्याने आंब्यांना फारशी मागणी नाही. दशहरी, केशर, बदाम, नंगडा व लालबाग अशा विविध जातींची आंबे विक्रीसाठी दाखल झाले असून ग्राहकांना पूर्वी दशहरीसाठी प्रति किलो शंभर, केशरसाठी एकशे तीस, बदामसाठी शंभर, सटकुलसाठी ऐंशी, नंगडासाठी शंभर व लालबागसाठी शंभर रुपये मोजावे लागत होते. परंतु आता मात्र आंब्यांचे दर पन्नास ते साठ रुपये प्रति किलो आले तरीही ढगाळ वातावरणामुळे ग्राहकांनी आंबा खरेदीकडे पाठ फिरवली आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका आंबा आंबा विक्रेत्याकडून दर दिवशी जवळपास दीड ते दोन क्विंटल पाण्या आंब्यांची विक्री केली जात होती. परंतु आता मात्र ती निम्म्यावर असल्याची माहिती आंबा विक्रेत्यांनी दिली आहे.